आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगला काय रे अभ्यास नाही केला चल नाही बाई मी गुरुबा केला नाही भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळलं चल बाय मी आलो Thank आलो जिथे गेलो रडो नाही घडत घडत गेलो जिथे रोज घडबडोनी चुकलो जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकल बरच काही ती गोड आठवण ते अंगवाण आज पुन्हा वाटे हो माझी शाळा मला आजही आठवे

तो दिवस, म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जे राखी बांधून असं वाटायचं ते कितीच आपल्यासमोर उभी राहायची <laughs> আচ্ছু মু আবি হতো যে চতুরাণী বিমান উল্বায় লাই ते आणि प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड पेपरतला पेपरातला जोड होता ला लावता हे जोड्या अचूक लावायला लागलो तुम्ही पाठ केलेलं काहीच नाही किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न वेगळी रंगायची मुला मुलींची अध्यक्ष आणि सोपतीला असायची

भरदेवाची फिलिंग नसणार त्यातच येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफ चा शेवटचे <laughs> क्षण आठवते Keep on couldn't दिलास तु आका संस्कार खू केले सका सजविले सांगू दुसरे घर मानू पुरके वाटे

अजून हरवले नाही माझी मराठी शाळा ती मराठी शाळा मी स्वतः तर पण पंडित आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची जि भरायच्या लाईक बरं